राम राम मंडळी, कलियुगाचा वारा ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपल्याला आजचा पुन्हा एक स्टोरी पाहिजे, क्राईम स्टोरीज पाहायची. क्राईम स्टोरीचं शीर्षक आपण ठेवले, पहिला सोडला, दुसरा धरला, पुन्हा तिसरा पाहिला आणि पाहिल्यानंतर घोळ झाला. नेमका काय घोळ झाला, कसा घोळ झाला यासाठी जायचंय. मग पहिले सांगितलं आपण स्टोरी जरा आपल्याला वेगळ्या पद्धतीनं घ्यायची, काही वेगळ्या पद्धतीने बघायची. 26 मे 2025 रोजी नेहमीसारखा दिवस उगवला होता. नेहमीसारखी वर्दळ कामाची सुरू होती आणि इंटरफील्ड पोलीस स्टेशन आहे मुंबईतलं. त्या पोलीस स्टेशनमध्ये सदर बाजार आहे, तिथं बंगालीपुऱ्यातलं ते पोलीस स्टेशन, तिथं नेहमीसारख्या पोलीसवाल्यांचं काम सुरू होतं. तिथं त्यावेळेस काम सुरू असताना त्यावेळेस पोलीसवाल्यांना फोन आला. फोन अडकला, पलीकडून आवाज आला, साहेब इथे या. इंटरफील्ड इथं बंगालीपुरा ह्या भागात, राजीव गांधी झोपडपट्टी बंगालीपुरा ह्या भागात सार्वजनिक शौचालय आहे. त्या ठिकाणी एक खून झालाय आणि एक रक्ताची थारोळी की इसम पडेल. तिथं आता पोलीसवाले आले, पोलीसवाले आणि पोलीसची टीम आली. पोलीसची टीम आली, पहिल्या त्यांनी चौकशी केली, बघितलं आणि पंचनामा करण्यासाठी केला आणि बघितलं याचे नातेवाईक कोण आहे. त्यावेळेस त्यांना तिथून कळालं याचा नातेवाईक निजाम शेख अख्तर शेख आहे. त्याचा नंबर घेतला आणि त्याला कॉल केला आणि सांगितलं की तुमचा कोणी ओळखीचा आहे का हा इस्लाम, आणि हा अशा अशा पद्धतीने याचा खून झाला आहे. तो पण तिथं आला. त्यावेळेस चौकशी केली. ज्यावेळेस काही चौकशीतून काही धक्कादायक खुलासे झाली. खुलासे झाल्यानंतर आता आपल्याला तेच बघायचं नेमकं काय चौकशी झाली, कशी झाली. त्यांनी काय केलं, ज्यावेळेस निजाम शेख अख्तर हा आला आणि त्यांनी सांगितलं की हा जो मरून पडलेला इसम आहे हा माझा साडू आहे. साडू म्हणजे बायकोच्या बहिणीचा नवरा. आणि बुवा आम्ही इथले नाही, आम्ही पश्चिम बंगालचे, तो पण पश्चिम बंगालचा आहे. आणि त्यांना सांगितल्यानंतर हा खून कोण झालाय, तर त्यानं चौकशी केल्यानंतर तिथल्या बाग्यानं शेजारी पाजाऱ्याने सांगितलं की बाबा याचा खून रात्री याचा आणि याच्या बायकोचं भांडण सुरू होतं 2 वाजेपर्यंत, आणि यांचे नेहमी भांडणं सुरू असतात, त्याच्यात रोजचं मड त्याला कोण रड, आता रोजचं म्हणल्यानंतर कोण त्याच्याकडे काही लक्ष दिलं नाही. आणि म्हणजे 2 वाजेपर्यंत हा कार्यक्रम त्यांचा सुरू होता म्हणे भांडणाचा. त्याच्यानंतर भांडणं आवाज कमी झाला, पण त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की एक इसम तिथं आलता, दोघा जणांत तिसरा आलता आणि तसाच इसर पडला. नेमका काय इसर पडला, तो कोण होता, तर त्याचं नाव आहे सकलाईन शेख. हा पण पश्चिम बंगालचाच आहे. तो आला आणि तिथं सांगितलं हा कुठे, तर ते म्हणे त्यांना पुन्हा गुप्त सूत्राकडून पोलीसवाल्यांना माहिती भेटली, हा इसम म्हणे मुंबईतच आहे सध्या, पण एका रूम मध्ये लपून बसलाय आणि हा पळून जाण्याच्या मार्गावर आहे. पोलीसवाल्यांनी ताबडतोब आपलं एक पथक तयार केलं आणि पथक घेऊन ताबडतोब तिथं सांगितलं त्या ठिकाणी गेली. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना दिसलं की एक दवाखाना आहे, लहान दवाखाना, त्या दवाखान्याच्या बाजूला रूम आहे आणि त्या रूम मधून एक जण पळून जायच्या तयारीने आपला चाललाय.
यांनी बघितलं, अरे हे कोण आहे? तर पोलीसवाल्यांनी संशयित म्हणून त्याला पकडलं. पकडल्यानंतर त्यांना विचारलं, त्याला नाव विचारलं. नाव विचारल्याबरोबर त्याला सांगितलं सकलाईन शेख. सकलाईन शेख सांगितल्याबरोबर पोलीसवाल्यांनी त्याला अटक केली आणि आपल्या पोलीस स्टेशनला घेऊन आली. आता पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्यांनी काय केलं, 2-3 पट्टे दिली. आता इकडे ते बॉडी PM ला पाठवलंच होती आणि त्यांनी सांगितलं हे दोघं नवऱ्याचे बायको पण उचलली. बायको होती सईदा. इथं जरा नावात जरा आपल्याला घोळ होणार आहे, कारण कसे नाव हे आपल्या परिचयाची जास्त नाही मित्रांनो. नावं जरा मुस्लिम नाव असल्यामुळे जरा बोलताना जरा आपल्याला अडथळा येणार आहे, कारण की आपण तसे ते नावं आणि स्टोरीच अशी अवघड निवडली. का निवडली? कारण पुढे येणाऱ्या स्टोऱ्या पण अशाच राहणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला पण जरा सराव व्हावा बोलण्याचा, त्याच्यामुळे घेतली. सुमय्या, सुमय्या इस्माईल शेख हिला पकडलं, हिला पोलीस स्टेशनला आणलं. दोघा जणांना अलग अलग बसवलं आणि दोघा जणांना बाजीराव सुंदरीचा प्रसाद दिल्यानंतर हे वरील प्रमाणे खडा खडा बोलायला लागले. आता हे काय बोलायला लागले, यांचं बोलणं काय काय नाही, ते यांचं म्हणणं होतं आम्ही राहणारे गावात पश्चिम बंगाल, आपला भारताचा सगळ्यात शेवटचा कोपरा म्हणा किंवा वेस्ट बंगाल म्हणा, पश्चिम बंगाल, हावडा जिल्हा, काही माध्यमात पाचला गाव दाखवते, काही ठिकाणी पंचाळा गाव दाखवते. नेमकं त्या गावानं आपल्याला एवढं मतलब नाही, आपल्याला फक्त स्टोरीशी मतलब आहे, गावाशी एवढी काही मतलब नाही. त्यांनी त्या गावातून हे उद्योगधंद्यासाठी कुटुंब आलेलं होतं. पहिला आलेला होता निजाम शेख, अख्तर शेख. हा भरपूर दिवसाचा येईल होता. मग त्याच्या घरचे झालं बा लग्न करायचं, गावाकडे गावाकडे गेला. त्यानं एक सईदा शेख, सईदा नावाच्या एका तरुणीसोबत लग्न झालं. आता हा निजाम हा एक 28 वर्षाचा दाखवला गेलेला आहे तिथं, आणि सईदा त्याची पत्नी 30 वर्षे. जाऊ दे, आपल्याला वयावर काही घेणं देणं नाही एवढं. यांचं एक लग्न झालेलं होतं आणि यांना एक 9 वर्षाची मुलगी होती. पण मग सईदाला काय वाटलं, नाही बाबा आपली बहीण आहे सुमय्या, हे गावाकडे आहे आणि हिचं पहिलं लग्न झालेलं होतं. लग्न झाले आता हे साडू, आता मेन कॅरेक्टरकडे आपल्याला जायचंय. सुमय्या हे गावाकडे होती, हिचं घरच्यानं लग्न लावून दिलं. नवऱ्यासोबत काहीतरी अडचण असेल, काहीतरी आडी अडचणी असेल, त्या पहिल्या नवऱ्यासोबत तिचे भांडण पटत नसे, पटत नसल्यामुळे भांडणं झाले. भांडणं झाल्यानंतर त्यांच्यात काय आहे, त्या आम्हाला एवढं नव्हतं. आता आता मोदींनी काढलं 3 तलाक, त्या आम्हाला नुसतं तलाक तलाक म्हणलं की त्यांची घटस्फोट होऊन जायचा. तसं तिचा नवरा जो होता समोरल, पहिला समोरल, यानं काय केलं, यानं ह्यो वैतागला आणि यानं तलाक तलाक म्हणला आणि तिला तलाक देऊन टाकला. तलाक देऊन टाकल्यानंतर तिला त्याच्यापासून एक मुलगा होता, तो मुलगा होता. पण पुन्हा मग ती गावात कामं करायची, इकडे तिकडे बघायची. बघताना तिचं पण एक गावातल्या, त्याच गावातल्या एका इस्लाम शेख अली शेख याच्यासोबत ओळख झाली. ओळख येथून रूपांतर मैत्रीत झालं, मैत्रीतून प्रेमात झालं, प्रेमातून त्यांचं लग्नापर्यंत मॅटर गेलं. लग्न गेल्यानंतर त्यांनी घरच्यांनी सांगितलं नाही भाऊ, आता त्यात काय असतं, दूध पारखं फक्त, बस विषय संपला. आपल्यासारखं नसतं हे, पाहायचं गोत्र पाहायचं कुळ पाहायचं काही नसतं तसं. त्यांच्यात पटापटी झाली, त्यांच्यात लग्नही ताबडतोब होतात आणि घटस्फोटही लवकरच होतात, असं त्यांचं झालं. पण आता ते पहिल्यासारखं घटस्फोट होत नाही त्यांचं, पण आपल्या हिंदू बिलासारखं त्यांचा पण एक कायदा तिथं लागू झालेला आहे. कारण की घरात तलाक तलाक म्हणलं ते तलाक कोर्ट किंवा हे माया ग्राह्य धरत नाही. तसं ते समोरील सोबत तिचा तलाक होईल होता. त्याच्यानंतर हिनं काय केलं, दुसरा पती इस्लाम शेख अली शेख याच्यासोबत वय वर्ष 34 याचं आणि हिचं 32-33 वर्ष, हिचं 32 वर्ष वय सुमया. हिनं पुन्हा काय केलं, याच्यासोबत लग्न केलं. आता लग्न करून ते राहू लागले. पण बहिणीला काय वाटलं, बहिणीची माया आली आणि हिला काय वाटलं, हिनं सईदा शेखनं आपल्या बहिणीला फोन केला आणि सांगितलं की तुम्ही आम्ही इथे या, आम्ही कसे का होईना पैसा कमवतोय. कारण मुंबई तुम्हाला माहिती मित्रांनो, फक्त पैसे फक्त पैसे कमवायचे म्हणजे मुंबई, मुंबई सारखा पैसा कुठंच नाही. तसं हिनं पण बहिणीला सांगितलं तू या इथे या, कामधंदे करा आणि पैसे कमवा, व्यवस्थित राहा आणि खा. आता तिला असं वाटलं, कोणाला असं वाटतं माझ्या बहीण माझं चांगलं झालं, माझ्या बहिणीचं चांगलं व्हावं, म्हणून तिनं पश्चिम बंगालहून तिची बहीण आणि तिचा दाजी म्हणा आपण काय म्हणत ते त्यांच्यात काय म्हणते आपल्याला शब्द माहित नाही मित्रांनो, त्यांना बोलवलं. ते दोघं जण नवरा बायको कुटुंब आले. आता तिथं आल्यानंतर हे पहिले भाड्याच्या खोलीत त्याच बंगालीपुरा म्हणून भाग आहे, त्या भागात त्यांनी पण तिथं दुसरीकडे एक रूम घेतली आणि तिथं त्यांनी संसार सुरू केला. संसार 2-4 वर्षापूर्वी चांगला संसार सुरू झाला. आता हिचा जो पहिला घरचा मुलगा होता, हिचा 9 वर्षाचा मुलगा होईल होता पहिला समोरपासून, हा तिनं तिच्या आईजवळ ठेवला. आईजवळ ठेवला. हे आले मस्त कामाला जाऊ लागले, हा पण कामाला जाऊ लागला. आणि जे सुमाया आहे ही घरीच होती, घरी होती. मग आता हिचं घरी, आता ह्यो जो कामाला जाणार आहे हा काही असो, कॅच्या गाडीवर असो, कशावर असो, काही असो, हा मुंबईत ते वातावरण कार्बन डायऑक्साईड वगैरे वायू येणं हे ते खूप थकून जायचा, खूप काम करून आला की आपला 2 मिनिटात कार्यक्रम उरकून आपला झोपी जायचा. पण ही सुमय्या ही शांत बसली. सुमय्या कशी, आता हिचा लहानपणापासून चंचल स्वभाव, हट्टी स्वभाव, हिला जे पाहिजे तेच तिला लागत होतं, असा हिचा स्वभाव आणि एकदम चंचल स्वभाव. चंचल स्वभाव म्हणजे नंबर 1चा कार्यक्रम. आता ती जे सॅटिस्फाईड होईनच, म्हणजे तृप्तच होईना, आत्मा तृप्तच होईना, आत्मा भटकल्यासारखाच भटकू लागला. आता आत्मा भटकल्यासारखाच भटकू लागला तर हिच्या नजरात पुन्हा एक आला की एक जण फिरत होता, तो सकलाईन जो होता हा काय करायचा, सोन्याचे दागिने चमकवायचं काम करायचं. आता सोन्याचे दागिने चमकवणं म्हणजे काय, पॉलिश करणं म्हणजे त्याला. आणि ते पॉलिश करण्यासाठी ते सोनाराच्या दुकानात तो जायचा आणि पॉलिश करायचा वगैरे हे करायचा. तुम्हाला माहिती का, सोनं ज्या यानं पॉलिश केलं जातं, जे केमिकलनं, ते केमिकल म्हणजे सर्वात खतरनाक केमिकल आहे, त्याला स्लो पॉयझन म्हणतात. म्हणजे ते जर का पॉयझन जर पोटात गेलं, माणूस हा मरतो. हा कशाच ओळखू येत नाही. हे ते नाव सांगणार नाही, कारण की तुम्ही ते करायला बसले उद्या. तुम्हाला जर मी जर आज आले काय येतं कसं काम करतं हे उद्या तुम्ही करायला बसले. फक्त एवढं लक्षात ठेवा, सोनं चकाकी किंवा सोनं चमकवायचं काम हा सकलाईन करत होता. आता हा सकलाईन जायचा याचा आणि ते काय तिथलेच पश्चिम बंगालचे एकाच गावातले म्हणल्यानंतर त्याच्यावर राय भाबीन कैसा भाबीन ऐसा भाबीन हे त्यांची ओळख. ओळख झाल्यानंतर त्यांचं नजरात नजर भिडली, खेळायला खेळ भिडला, त्याला शरीरात शरीर भिडली आणि त्यांचा कार्यक्रम सुरू झाला. हा काय करायचा, इस्लाम शेख अली शेख हा कामाला गेला की सकलाईन हा आलाच, कारण याचं काम काही नेहमी नेहमी करता लागत नशी. आला की बस यायचा रंगारंग धुमसा धुमसी खुपसा खुपसी मस्त चालायचं, खेळ खंडोबा खेळायचे मस्त पैकी, लय दिवस खेळायचे, उशिरा खेळायचे. असं एक दिवस त्याचा काहीतरी बिमार असल्यामुळे तो लवकर घरी आला, रूमवर आला. रूमवर आल्यानंतर रूम बंद होती, हात टेकवली आणि आतून सुमया ही बाहेर आली, विस्कटेल केस असे कपडे असते व्यस्त. त्यांना सांगितलं काय आहे? पण काय नाही म्हणे, आपल्या इकडचे सकलाईन यांना रूम बघायची. पण रूम बघायची ते बाहेर बघायची, आत काय आहे नेमकं, तुमचा अवतार कसा आहे, त्याचा अवतार कसा, तुझा अवतार कसा. त्याला तिथं शंका आली, त्यानं त्याच्यावर लक्ष ठेवलं तिच्यावर की बा इथं काहीतरी काळे बेंद्र आहे. पण त्यानं काही एवढं विचार केला नाही, कारण त्याच्यामध्ये आपण प्रेम आहे बुवा, आपलं प्रेम आहे, प्रेमाचं नाव म्हणजे मोठं असतं आणि प्रेमात म्हणजे माणूस सहसा करून विश्वास ठेवत नाही, बाबा मी ही माझीच लवर आहे, मी तिचा लवर आहे ना, हे दुसरे करू शकत नाही आपल्याशिवाय, असं त्यानं ठरवलं. पण त्यांचा पण एक पुरुष अहंकार असतो, तसं त्यानं शेजारी पाजारी सांगून विचार चौकशी केली. त्यावेळेस चौकशीत त्याला असं कळालं की बाबा तू कामाला गेल्यानंतर हा सकलाईन शेख हा नेहमी रोजच आहे म्हणे यांचं, घरी येतो हा, एक एक दोन दोन घंटे थांबतो आणि नंतर हा निघून जातो. याचं पहिलंच होतं, कामाला जायच्या अगोदर आपली पहिली एक ड्युटी द्यायची, एक हजेरी लावायची, एक सिग्नेचर मारायची आणि पुढे निघायचं. मग त्या कागदावर सही केल्याशिवाय त्याचा दिवसच जात नशी. म्हणजे आला की त्या फाईलवर सहीच करायची. सही करायची म्हणजे सही म्हणजे अशी यांना न किंवा यांना सही नाही करायची. सही म्हणजे तुम्ही ओळखून घ्या कशी सही घ्या, धुमसा धुमसी अशी सही त्याची चालायची रोजची. आणि रोजचं म्हणजे अण्णा हे नवटं पोरगं 20-22 वर्ष आहे, मस्त रांगाट रांगाट पोट, 32 वर्षाची, 20-22 वर्षाचं रांगाट कार्यक्रम चालायचा मस्त. जमीन अशी उलटी पालटी नांगरून पेगरून फेकून द्यायचा, घामच घाम आणि मोकळाच मोकळा कार्यक्रम, असा त्यांचा कार्यक्रम चालायचा. आता हिला काय झालं, हिला तो लय आवडला सकले. आता हिला दुसरा नवरा पण आपला नकोसा वाटू लागला. ते सांगितलं तू नाहीच. ते म्हणतात नाही असं नको करू, आपलं संसार आहे, असं आहे तसं आहे. पण काही लोकांना संसाराची जाण असते, काही व्यक्ती असतात काही जाण नसते. तशातला हा नव्हता. इस्लाम शेख हा आपल्या लोकांसारखा विचार करणारा होता आणि सांगायचा की नाही भाऊ, तो झालं ते गेलं, गंगेल मिळालं, तू आता हे सोडून दे आणि आपल्या आता पुढचं आयुष्य चांगलं करू. त्यानं मग असाच 25 मे.
2025चा दिवस होता, वार रविवार होता, बाजारचा दिवस होता. निजाम शेख अख्तर शेख हा बाजारात गेला आपला भाजीपाला आणायला, आठवड्याचा बाजार. आता त्या दिवशी त्याच्या कारखान्यात सुट्टी होती. आता क्रॉस मास कारखान्यात कामाला होता, ते म्हणजे जरी जरी मी नाही जात, त्याच्यामुळे आता चला आपल्या घरची 9 वर्षाचं आपलं बाळ आहे आणि आपली बायको यायला खायला लागतेच ना, त्यासाठी तो बाजाराला गेला. बाजारात गेल्यानंतर त्याला काय झालं, त्या बाजारात हिंडत असताना त्याला त्याचा साडू भेटला. साडू भेटला, आदा बोधा वगैरे झाला, चहा घे. आणि पाहुणा भेटल्यानंतर माणूस म्हणतो चहा घ्यायला झाला, तर चहा घ्यायला गेले, हॉटेलवर बसले. हॉटेलवर बसल्यानंतर दोघा जणांचं बोलणं सुरू झालं. त्याला सांगितलं की दादा भैया सुमैया ऐसा ऐसी कर रही है, सुमैया का ऐसा ऐसा चल रहा है. आता मी जर हिंदी बोलायला लागलो तुम्हालाही कळणार नाही, आम्हालाही कळणार नाही, निव्वळ बुटं खायचे धंदे. कारण आपली हिंदी कशी, वो गाडी आई मैं चढ़ मैं नीचे रह गया गाडी आई सो है, हे म्हणजे आपली हिंदी आपल्याला एवढी येत नाही, कारण आपल्या महाराष्ट्रातला कोणालाच येत नाही. आता जसं आपले आबा आबा आर आर पाटील होते, यांना काय म्हणायचं होतं, मोठ्या शहरात कुठून घुसपटून दोन लोक येतात आणि कुठून काय करतात याचं लक्ष नाही ठेवलं जात. तसे ते हिंदीत बोलून गेले, बडे बडे शहरों में छोटी छोटी घटना, त्याच्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागले. तसे आपण कोण एवढे मोठे नाही आणि आपली पहिलीच हिंदी कशी माहिती आहे तुम्हाला, कारण मराठी माणूस एवढी हिंदी काही बोलू शकत नाही. आणि हे आपलं ठाम मत आहे, हिंदीचा ना आपला लेस लेस नाही, आणि आपली हिंदी म्हणजे अर्धी मराठी अर्धी हिंदी ना काही उर्दू शब्द येतात, त्याच्यामुळे आणि सगळं खिचडी होऊन जाते. त्यासाठी तुम्हाला मी त्यांना सांगितलं, बोललं की दादा असं झालं तसं तसं झालं, ह्यो येतो सकलाईन येतो, घरी येतो, मी नसताना असं असं करतो, ती पण म्हणते मी त्यासोबत करणार आहे, माझं पैसे नाही, मी आता येईल काय करतो गावाकडे येतो, 5-6 महिने तिथं राहू आणि तिथं ध्यानी सरक नंतर आम्ही येऊ. ठीक आहे म्हणे, पैसे नाही का? म्हणे नाही. म्हणे मग तू असं कर म्हणे, माझ्याकडून पैसे घे म्हणे तिकिटाचे, दोघा जणांना तिकिटाचे पैसे दिले त्यांना. आणि निजाम शेख अली शेख यानं काय केलं, आपल्या साडूचं आणि मेहुण्याला गावाकडे जावं यासाठी त्यांचे जो पैसे नव्हते यानं पैसे दिले 25 तारखेला आणि सांगितलं उद्या तिकीट काढ, पुढच्या हप्त्यात म्हणजे सीट बसायला भेटेल, झोपून जायला भेटेल आणि तुम्ही तुमच्या घरी जा आणि नंतर इथं झाल्यानंतर तुम्ही वापस या. ठीक आहे म्हणे. आता यानं पैसे गिसे घेतले, आता यांना जायचं, हे गेल रेल्वे स्टेशनवर गेलं, या तिकीट वगैरे बुक केले आणि सांगितलं. घरी आला. घरी आल्यानंतर त्यांना त्याची पत्नी सुमाया वय वर्ष 32 हिला 10-11च्या टायमाला सांगितलं की हो आपल्याला पुढच्या हप्त्यात आपल्याला घरी जायचं, आपल्याला इथं मुंबईत थांबायचं नाही, ते नोकरी जवळ बंद होत नाही तोवर आपल्याला थांबायचं नाही. आता त्याचं काही चुकीचं नव्हतं, त्यानं याच्यातून काही खून खराब होऊ नये काही नाही होऊ असं म्हणून त्यानं पण आपला काढता पाय घेण्याचा प्रयत्न केला. पण हिला ते सहन नाही झालं, कारण हिला तो ठोक्यात लागतच होता ना, ठोक्याच्या तिला गंधचा वासाचा, घामाचा, त्याच्या खेळण्याचा, त्याच्या रगडा रगडीचा याचा तिला सहवास लागेल होता, तिला तो हवा हवा लागत होता. तिनं त्याच्यासोबत भांडण केलं, अजिबात जायचं नाही, काय आहे तिथं नासन तसं इथं थांबायचं आपल्याला असं तसं, त्यांचं भांडण सुरू झालं. आता हे रोजचं मरण त्याला कोण रड, म्हणून काही शेजारी पाजारी कोणी आले नाही काय नाही काय नाही, जाऊ द्या म्हणे. यांचं भांडण अंदाजे रात्री 2 वाजेपर्यंत चाललं. पण हिनं काय केलं, गुपचूप फोन काढला आणि आपल्या ठोक्याला फोन लावला.
ठोक्या आणला लगेच. आता हे पहिलं बिना लग्नाचं रगाड काटतं येड्या भोकाचं, तिथून येईल इथं, हे कुठं डोक्यात होतं याला माहिती पाहिजे. पुढं झाल्यानंतर आपलं काय होणार आहे, ठीक आहे, आल्यानंतर धमकी देणं वगैरे ठीक आहे, पण पुढे झाल्यानंतर काय होईल. तर ते आलं, आल्यानंतर आलं आणि त्यानं पाहिलं की बाबा तो दिसल्यानंतर पुन्हा इस्लाम शेख हा चवताळला आणि त्यानं समयावर हात उचलला. हात उचलल्याबरोबर लगेच सगळ्यांना असं वाटलं, अरे हे आपल्या मालावर हात उचलला असं तसं. लगेच यानं धरलं आणि खिशातला एक चाकू होता, चाकून त्याच्यावर इतके गणित वार केले गळ्यावर, शरीरावर, विविध भागावर की ती माझीच आहे आणि ती माझीच राहणार आहे. त्यानं त्याला जे एका नवऱ्याला, लग्नाच्या नवऱ्याला एक ठोक्या येऊन डायरेक्ट त्याच्या बायको देखत समोर चाकून भोसकून मारतोय, तरी पण तिथं काहीच नाही. आणि हा शांत झाला. शांत झाल्यानंतर तो तिथं थांबले. थांबल्यानंतर त्यांनी पुन्हा कार्यक्रम केला. म्हणजे किती लोक विचित्र असतात बघा, दारात नवरा मरून पाडलाय, मारलाय आणि आता आपण रंगारंग कार्यक्रम करतोय. तो झाल्यानंतर हा पुन्हा तिथं निघाला आणि त्याला सांगितलं, तू 15-3 हप्ते निघून जाय, मुंबई फार मोठी आहे, मुंबईत तू सापडणार नाही, दुसऱ्या भागात राह. आणि त्यानं तसंच केलं, रूम मध्ये गेला. पण बागणाऱ्याने बघितलं होतं, हिनं सांगितलं त्या रूम मध्ये जाय आणि तिथून तू सकाळी निघून जाय. निघून जाय म्हणल्यानंतर पोलीसवाले ते माहिती झाली आणि त्यांनी ते पकडलं. आता तुम्ही मला सांगा याच्यात काय झालं. आता हे पकडले, पकडल्यानंतर हा जे 20-22 होतं हे तर 20 वर्षात आत गेलं, ते 44-45लाच बाहेर येणार आहे. याचा हत्यार किती काम करणार आहे तुम्ही मला सांगा. आता पहिल्यासारखं होईल का? नाही होणार. आता ही जी 30-32 वर्षाची, हे पण 15-20 वर्षापर्यंत येत नाही. हे भावाची होऊन आल्यानंतर काय कामाची राहणार आहे? विचार करा. नाही पटत ना, सरळ सांग, तलाक तलाक नाही तलाक, मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही. पण येईल आणि याला त्या इस्माईल शेख, अली शेख या मारण्याचा यांना मुळीच अधिकार नव्हता आणि त्याला पण जगण्याचा अधिकार होता. त्यातलं पण कोणीतरी आई वडील होते, कोणीतरी त्याला पण जगण्याचा अधिकार होता ना. अरे यांचं फक्त एक काय आहे, तुम्हाला पहिल्यापासून मी म्हणतो मित्रांनो, 7 इंचाच्या केळासाठी आणि 2 इंचाच्या बेळासाठी किती लोक पागल होतात. अरे काय काय करते केलं, अरे त्या 2 इंचासाठी आणि 7 इंचासाठी इतके लोक इतक्या खालच्या थरावर उतरतात. मित्रांनो याच्यात लक्षात ठेवा, याच्यातून काय होतं, कारण जो नवरा आहे हा पत्नीकडं विविध प्रकारे लक्ष देत नाही, करत नाही, फोर प्ले करत नाही, आफ्टर प्ले असतो, फोर प्ले असतो, हे करत नाही. हे केल्यानंतर तुम्ही सॅटिस्फाईड होते, म्हणजे अतृप्त आत्मा हा राहत नाही, तृप्त होतो. जो उच्चांक बिंदू हा गाठतो, हा गाठल्यानंतर कोणी कितीही कोणताही शाहरुख खान असो, सलमान खान असो, त्या स्त्रीसमोर कितीही शायनिंग मारणारा असला, किती पैशावाला असला, तिला त्याच्याशी घेणं देणं राहत नाही. फक्त तुमचा फोर प्ले, आफ्टर प्ले आणि ऑन the spot play हा व्यवस्थित पाहिजे. तुम्ही शास्त्रशुद्ध पद्धतीने पाहिजेत.
ह्या पद्धतीनं. आणि हे जर ऐकायचं असेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले ज्यावेळेस सबस्क्रायबर वाढतील त्यावेळेस आपण कहाणी जशी जशी कहाणी आहे तशा तशा पद्धतीनं सगळे after play, fore play, on this play सगळ्या पद्धतीत 64 कलाविषयी आपण माहिती देत राहू. ही पण स्टोरीत माहिती घेतली गेली असते मित्रांनो, पण आपलं अजून आपलं चॅनल हे मॉनिटाईज झालं नाही, मॉनिटाईजला प्रॉब्लेम येते म्हणून मी ते घेतलं नाही. आणि कारण की ते काय म्हणते, मग तुम्ही लय असलेले बोलले, त्याच्यामुळे तुमच्या चॅनलवर ते आणखीन 1-2 महिने बॅन टाकतात. त्याच्यामुळं आणि असं मॉनिटाईज होत नाही, मॉनिटाईज झालं नाही म्हणजे आपले व्हिडिओ ग्रोथ घेत नाही. त्याच्यामुळं आपण जरा स्टोरी आखडतीच घेतोय. नंतर मॉनिटाईज झाल्यानंतर आपण पुढच्या स्टोरीत आपल्या 64 कला, विविध कला, विविध भागात आपण बघत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.